आता आपण जवळजवळ भरपूर जवळ पोचलो आहे. अंतर किती माहीत नाही, बराच अंतर कापून आले आपण. भैया कितना दूर है अभी?
अभी बहुत दूर है ये.
तभी गुफा?
किधर तक? अभी दो चार किलोमीटर है.
अच्छा, दो चार किलोमीटर है अभी तक. तर मित्रांनो, आपल्याला देवापाशी काय मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे आपण मोबाईल, बॅग हे सगळे खालीच जमा केलेले भरपूर. त्यामुळे तुम्हाला काय देवापासलं मी दाखवू शकलो आणि त्यासाठी क्षमा आहे मी तुमच्या मित्रांनो. आता आपलं दर्शन झालंय.
चहा का नाश्ता करतो तू? हा ठीक आहे.
दर्शन झालंय आपलं. आता आता आपण चाललोय बालटालला. इथून सगळेजण सगळे बसलेत. तर मित्रांनो, काल आपण दर्शन घेऊन खाली उतरलो आपण बालटाल मार्गे. त्या आतमध्ये टँक केला आहे बालटालला. तर आता सकाळ सकाळ सकाळचा नाही, दुपारचा एक वाजला आहे. आम्ही म्हणजे रात्री यायला उशीर झाला, त्यामुळे आज उठायला पण उशीर झाला. मग आता आम्ही कुठे झिरो पॉईंट म्हणून एक पॉईंट आहे फिरायचा, तो फिरायला चाललो आहे सगळीजणं. हा जो दिसतोय तुम्हाला हा बालटालचा बेस कॅम्प आहे. आम्ही बेस कॅम्पमध्ये नव्हतो राहिलो, थोडं बाहेर टेंट घेतलेला, स्वस्त पडला जरा. कुठला पॉईंट आहे हा?
हा युथ हॉस्टेलमधलं एक झिप लाईन एक पॉईंट आहे. म्हणजे रिव्हर क्रॉसिंग कसं करतो आपण रोपवेने, तसं एक झिप लाईनची एक ॲक्टिव्हिटी असते, स्पोर्ट ॲक्टिव्हिटी.
ओके, म्हणजे ते रोपवे ॲक्टिव्हिटी आहे.
Yes yes. निसर्ग पिऊन घ्या, निसर्ग खाऊन घ्या, निसर्ग बघा डोळ्याने. बघा, ते लाईट बीक सोडून द्या, निसर्ग बघा, खा प्या, लुटा निसर्ग डोळ्याने.
तर मित्रांनो, आता आपण पहिला पॉईंट सोडून आता दुसऱ्या पॉईंटला आलं. त्याला काय तर झिरो पॉईंट असं म्हणतात. तर झिरो पॉईंट काय ते मलाही माहीत नाही, पण भरपूर वरती आहे आणि एवढी थंडी आहे ना इथे, खतरनाक थंडी आहे एकदम. आणि हलका हलका पाऊस पण पडतोय. जास्त आहे काश्मीरमध्ये असं आहे ना की कुठले फोटो काढायचे आणि कुठले शूटिंग काढायचं, कारण की सगळेच पॉईंट चांगले आहेत. <clears throat> आता आपण काश्मीरची बॉर्डर सोडून लडाखच्या बॉर्डरमध्ये आलो आहे. खरंच जबरदस्त सिनेरी आणि पाऊस पडतोय हलका हलका आणि थंडीचं तर <laughs> विचारू नका. हे प्राचीन शिव मंदिर आहे. इथे काय ते सैनिकाचं आहे, झोजिला वॉर म्हणून काय तर एक बोलतात ना स्मारक उभारलं आहे. जर कुणाला काय माहीत असेल ह्याच्याबद्दल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. मला तर काय एवढी हिस्ट्री माहीत नाही आणि आपल्या हिस्ट्रीचं आवड आहे पण कधी एवढे हे नाही. पण हे बघा, हे बघा शंकराचे जुने मंदिर. तर आतमध्ये जात नाही मी, बाहेरूनच पाया पडतोय.
खाणं आपल्या गावात नाही ना, गावात खाणून नाही.
इकडे इकडे बी इकडे बी पलीकडे तेवढ्याच होत्या त्या.
पण एवढं नाही जमणार. हा का?
हा, एका सगळं तू तू आम्ही म्हणलो का नाही नाही.
हा.
अभी पैसा नहीं, अभी खत्म हो गया सब.
देखो देखो, आप उधर जाओ, मैं वीडियो बना देता हूँ. आप उधर भेड़ू के साथ जाओ, मैं वीडियो बना देता हूँ.
नहीं नहीं,
उधर भेड़ू के साथ भेड़ू को पकड़ के रखो.
गीला है बहुत, गीला है, गीला है, बहुत गीला है वो.
हाँ हाँ, बारिश आपका उधर भी होता होगा ना ये?
हे बघा, मेंढ्याने अख्खी ट्रॅफिक जाम केली.
आपका उधर भी ये होता होगा ना?
हाँ हाँ होता है ना, पर पर हमारा इधर का जो थोड़ा अलग किस्म का होता है.
इधर का जो ये मीट खाएगा ना, बहुत टेस्टी होता है, एकदम टेस्टी.
पूर्ण ट्रॅफिक थांबवली मेंढ्यांनी. खाने को ना.
हाँ, जब कारगिल की तरफ जाएगा ना, ये भेड़ का मीट ताज़ा वाला लेना, तो ये कल परसों का नहीं लेना, ताज़ा लेना ना, एकदम टेस्टी होता है.
इधर हॉटेल अच्छा है का कौन सा?
हम तो बहुत अच्छे अच्छे है जगह जगह.
मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण अ, लेहच्या बॉर्डरला आहे आणि या लेहच्या बॉर्डरला आपण मॅगी नाही खाल्ली तर काय? कारण की इथे तुम्हाला माहिती आहे, मॅगीशिवाय काय भेटत नाही दुसरं. जास्त करून तुम्ही बघितलं असेल या यूट्यूब चॅनलवर मॅगीच खातात. आपण छोट्याशा कॅफेमध्ये थांबलो आहे. सरांनी आणि मी मॅगी घेतली. आता या छोट्याशा खिडकीमध्ये मॅगी बाहेर येईल. हा बघा, त्यांचं किचन आहे पाठीमागे. ते बनवतात गरमागरम मॅगी. मॅगी, मोमोज, समोसा, गुलाबजामुन. हॉटेलचा व्ह्यू बघा मित्रांनो. आली आपली मॅगी, गरमागरम मॅगी.
सोमनाथ भाऊ, त्या तिकडे आहे ना ते याच्यातून भडकून ते करते काही नाही.
Welcome to Kashmir Valley. You are at Zojila altitude. Akash.
म्हणजे कसं वाटतं माहिती इथे तुम्हाला सांगू की कुठल्या सिनेचा फोटो घ्यायचा असं म्हणजे कन्फ्युजन होतं.
आता बरोबर बोलला.
सगळं चांगलं आहे इथे, सर्व चांगलं आहे म्हणजे ते हाय जा.
सर्व चांगलं आहे, सर्व चांगलं आहे, सगळं घेऊन जावं.
तो मग असं सांगितलं झिरो पॉईंट नव्हता, हा वाला झिरो पॉईंट आहे. जेटकी आहे इथे बर्फातली. प्राईस भरपूर आहे, बाराशे रुपये. बोलतात ना पिकनिक स्पॉटवर लुटायचीच कामं फक्त.
आपण काढले याच्यापेक्षा भारी तिथं पॉईंट काय कामाचं नाही आपल्या. हो सर, आपण याच्यापेक्षा तिथं भारी काढले फोटो.
हा
इथं काय करायचं थांबायचं?
आपण उड्या आणून काढलेले.
पण नाही, डायरेक्ट ढगात.
हा, ट्रेन मध्ये नाही आता यायचं नाही.
गए ते ग्यारह बचे, आ- आ- आगे दस.
जय बाबा बर्फानी.
हे जणांनी व्हिडिओ
बाबा एवढं लवकर नेणार नाहीत तशा एवढ्या गॅरंटी आहे.
ए मोबाईल समज, मोबाईल खाली झाले एकदम.
हा आहे का म्हणतो फिट पकडलाय.
हा हा.
माझी सेल्फी हरवली आहे, कुठे गेली काय माहीत.
गाडी तर थांबा.
मित्रांनो, आता सगळे स्पॉट फिरून आलो आहे आम्ही. ही वाली गाडी केलेली आहे आम्ही अकरा जणांनी. ड्रायव्हरने आम्हाला सगळे पिकनिक स्पॉट जेवढे होते दा म्हणजे जेवढे स्पॉट होते चांगले चांगले ते सगळे दाखवले आणि त्यांनी आम्हाला परत आमच्या जागी आणून सोडले त्यांनी आम्हाला.